Hello, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ मी खूप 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 सकाळी म्हणजे जवळपास सहा सव्वा सहाच्या दरम्यान काढलेला आहे. तुम्ही म्हणाल एवढी सकाळ होती का? कारण सहा सव्वा सहा म्हणजे ठीक आहे, नॉर्मल टाईम आहे, पण बरोबर आहे तुमचं. पण माहिती आहे का, हिवाळा म्हणजे एक आठ दहा दिवसापूर्वी हा शूट केला होता, त्यामुळे बाहेर थोडासा अंधारच होता आणि हिवाळ्यामध्ये लवकर दिवस उगवत नाही. साडेसहा पावणे सात वाजता <clears throat> सूर्योदय होतो, त्यामुळे अंधार होता, म्हणून मी मस्तपैकी छान लाईट लावला आहे. तुम्हाला असं वाटेल की रात्रीचं जेवण बनवते, तर अजिबात नाही. सकाळी उत्कर्षला ऑफिसला जायची खूप गडबड होती, त्यामुळे मग मी सकाळी टिफिनची तयारी करते. तर सगळ्यात आधी काय करते तर कणिक मळून ठेवते. आईंना आलेले आहेत, त्यामुळे ज्यांना उपवास नाही आहे त्यांच्यासाठी कणिक म्हणजे चपात्या, आणि ज्यांना उपवास आहे त्यांच्यासाठी साबुदाण्याची खिचडी. अर्थातच मी, उत्कर्ष आणि अण्णा आमच्या तिघांना उपवास होता, त्यामुळे साबुदाण्याची खिचडी, साबुदाणा मी रात्रीच भिजत घातलेला होता, तर तो मी आता करणार आहे. आणि त्याचबरोबर इथे मी कणिक मळून घेते आहे आई आणि अनुसाठी. तर म्हटलं की पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा कणकेचं काम करून घेते मी, कारण मग काय होतं ना की सगळा स्वयंपाक होईपर्यंत कणिक छान भिजली जाते. तर <clears throat> कणिक मळून घेते आहे. कणिक मळून झाल्याच्यानंतर मग बाकीची कामं करणार आहे. तोपर्यंत इकडे गॅसवर मी कुकर लावलेला आहे. मी रात्रीच बटाटे मस्तपैकी छान उकडून ठेवणार होते. म्हटलं मला माहिती होतं की सकाळी उत्कर्षला लवकर जायचं आहे आणि खूप घाई होणार आहे. थोडा जरी उशीर झाला ना तर ते डबा न घेताच जातात, त्यामुळे मला खूप गडबड करावी लागते सकाळी सकाळी. पटापट पटापट सगळी कामं आवरत होते. तेवढ्यात मग पटकन विचार केला की कुकर पण लावून घेते. म्हणता म्हणता कुकर होऊन जाईल, झालं तर ठीक आहे, बटाटे टाकेल, अ नाही झालं तर विदाऊट बटाटे टाकूनसुद्धा मी त्यांना खिचडी देऊ शकते. तर इकडे कुकर लावलं, त्याच्यामध्ये बटाटे लावलेले आहेत. आणि त्याचबरोबर उठलं की मस्त छान फ्रेश झालं, आंघोळ केली, ब्रश वगैरे केला की छान पहिल्यांदा लागतो तो म्हणजे चहा. एनर्जी मस्तपैकी छान एकदा मस्त एक कप भरून चहा पिला ना की मग सगळी कामं करायला कसा असा छान उत्साह येतो की नाही. तुम्हाला सगळ्यांना तसंच होतं का? म्हणजे मला तरी असंच होतं. तसं तर तीच सवय चांगली नाही आहे, एनर्जी ड्रिंक म्हणून आपण त्याच्याकडे नाहीच पाहिलं पाहिजे, पण काय करणार, आता सकाळी थोडीशी गडबड असते आणि थोडंसं पटापट कामं उरकायची असतील तर एक थोडासा चहा पिला की मस्तपैकी छान एनर्जी येते आणि कमीत कमी दोन अडीच तास तरी आपण छान मस्त काम करू शकतो, असा माझा अनुभव आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा इथे मी विदाऊट शुगर चहा ठेवलेला आहे, तो उत्कर्षसाठी मी ऑफकोर्स देणार आहे. आईयांना अजून उठलेले नाही आहेत, आईयांना पण थोड्या वेळात उठतील, त्यांचाही चहा मी ठेवेल. तर सकाळी सकाळी दोघं मस्त छान निवांत चहा प्यावा म्हटलं तर नाही, कारण सकाळची गडबड इतकी घाईची असते ना की सकाळी निवांत चहाच पिऊ शकत नाही, म्हणजे असं निवांत बसून वगैरे मला काम करता करता चहा प्यावा लागणार आहे. तर आता उत्कर्षला विदाऊट शुगर मी चहा दिलेला आहे. त्यानंतर माझ्यासाठी मी थोडीशी साखर टाकून चहा पुन्हा एकदा उकळून घेणार आहे. आणि खूप वेळ ना मी असा चहा करून ठेवत नाही. म्हणजे अजून एक गोष्ट मला सांगायची की बऱ्याचदा काय करतो ना आपण, पंधरा वीस मिनिटे, त्याचबरोबर अर्धा तास असा चहा, भरपूर चहा एकदमच करून ठेवतो का तर आपल्याला वाटतं की चला सगळ्यांचा चहा एक एकत्र करून ठेवूया आणि मग तो चहा आपण सगळ्यांना परत गरम गरम करून देतो. तर तसं न करता जसा लागेल तसा थोडा थोडा चहा करत जा, कारण असं म्हणतात, मी असं कुठंतरी वाचलं होतं की त्या चहाचं ना नंतर म्हणजे विषामध्ये रूपांतर होतं. अगदीच त्याने आपल्याला फार असं काही होणार नाही आहे, परंतु खूप वेळचा चहा, चहाच काय कुठलंच खाण्याचा पदार्थ खूप उशिरापर्यंतचा खाऊ नये आणि चहा तर नाहीच नाही. त्यामुळे जसा लागेल तसाच मी चहा करत होते. म्हणजे आत्ता मी आणि उत्कर्ष आम्ही दोघांनी चहा घेतला. त्याचबरोबर म्हणजे मी काम करता करता चहा घेते, तुम्ही बघतच असाल. तुम्ही म्हणाल हे काय आता निवांत पण नाही, निवांत नाही बसू शकत नाही तर मग डबा कोण देणार ना. तर आता पटकन मी एकीकडे आई उठल्या होत्या आणि त्यांनी ब्रश केला होता, तर म्हटलं चला आईंसाठी पुन्हा एकदा चहा ठेवते. तर आता आईंसाठी सुद्धा चहा ठेवलेला आहे. घरामध्ये ना प्रत्येकाचा वेगवेगळा चहा लागतो. म्हणजे आई उत्कर्षला लागतो विदाऊट शुगर, मला लागतो थोडासा शुगर असलेला, त्यानंतर आईंना थोडासा कमी साखरेचा आणि थोडंसं पाणी टाकलेला, म्हणजे आईंना खूप पूर्ण दुधाचा चहा आवडत नाही, आणि अण्णांना थोडासा गोड लागतो, नेहमी आपण जे नॉर्मल गोड पितो त्याच्यापेक्षा गोड. असं सगळ्यांचा वेगवेगळा चहा असतो, त्यामुळे वेगवेगळा मी प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे चहा बनवत असते आणि देत असते. तर आता इथे चहा होतोय तोपर्यंत म्हटलं की चला पटकन खिचडी करून घेते. आणि खरं सांगू का, साबुदाण्याच्या खिचडीला जास्त काही वेळ लागत नाही, जास्तीत जास्त दहा मिनिटामध्ये खिचडी रेडी होते. परंतु ती कर करण्यासाठी पण म्हणजे आपल्याला ज्यावेळेस गडबड असते ना, ते दहा मिनटं पण आपल्याला खूप होऊन जातात. त्यामुळे मग मी आता इथे पटापट सगळी तयारी करून घेतलेली आहे. आणि बटाट्यांना म्हणलं की पटकन गार व्हा, नाहीतर मग तुम्ही खिचडीमध्ये जायचे राहून जाताल. पण आता बघूया, बटाटे गार झाले तर पटकन टाकेल, नाहीतर व मग बघेल काहीतरी. तर आता इथे मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि आता मी चहा पीत पीत माझं सगळं काम चालू आहे ॲक्च्युली. तर आता इथे बघितलं आहे मी कुकर गार झाला होता थोडासा, म्हणजे शिट्टी थोडीशी वरती करूनच मी हे केलं. त्यानंतर बटाटे पण बघितले तर बऱ्यापैकी बटाटे पण शिजले होते, काही हरकत नाही, कच्चे नाही आहेत. त्यानंतर मग लगेचच म्हटलं की साबुदाण्याची खिचडी करून घेते. रात्रीच मी साबुदाणा पाण्यात घालून ठेवला होता, त्यामुळे मस्त छान भिजलेला आहे, अगदी सुटसुटीत दाणा दाणा असा वेगवेगळा झालेला आहे. आणि ना बटाट्यांची एक गंमत मी तुम्हाला सांगते. काय होतं की जेव्हा आपण तेल टाकतो कढईमध्ये आणि डायरेक्ट बटाटे जर त्यामध्ये टाकला आणि न त्यानंतर आपण दा साबुदाणा टाकला ना तर तो चिकट होतो. तर काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा तेलामध्ये आपण ज्या काही मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत तर त्या मिरच्या पहिल्यांदा छानपैकी तळून घ्यायच्या किंवा परतून घ्यायच्या आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला साबुदाणा आणि शेंगदाण्याचा कूट घालायचा. तो थोडासा नॉर्मल एक दोन मिनटं परतून घ्यायचा आणि मग त्याच्यानंतर आपण जे काही उकडलेले बटाटे आहेत तर ते घालायचे.
तर मोस्ट ऑफ ना जेव्हा जेव्हा मी साबुदाण्याची खिचडी करते, जेव्हा जेव्हा मी असा प्रयत्न केलेला आहे ना, साबुदाणा कितीही सुटसुटीत मोकळा असला आणि जर मी तेलामध्ये बटाटा घातला आणि त्यानंतर जर मी साबुदाणा घातला तर तो साबुदाण्याची खिचडी पूर्णपणे चिकट झालेली आहे. आणि ऑलरेडी हा बटाटा आपण उकडून घेतला आहे, त्यामुळे त्याला काय तेलात नाही परतलं तरी चालतं. तर आणि ना बऱ्याचदा असं होतं कधी कधी बटाटा उकडायचा राहून जातो, तर खूपसे जण मी बघितलेत की बटाट्याचा किस करून पण त्याच्यामध्ये टाकतात. तर मग म्हणजे तेलामध्ये थोडंसं परतवून, तर ते सुद्धा माझ्याकडून चिकट होतो. तुमच्याकडून पण होतो का मला नक्की कळवा. होतो माझ्याकडून बऱ्याचदा होतो. तर मी अशी ट्रिक मी एकदा दोनदाच माझ्या स्वतःच्याच अनुभवावरनं मी शिकले आणि त्यानंतर मी ठरवलं की बटाटा थोडंसं दोन तीन मिनटं परतल्यानंतर मग टाकत जाईल. तर आता असं केलेलं आहे. ॲक्च्युली ना एवढी गडबड होती सकाळची की मला कॅमेरा असा थोडासा तुम्हाला जवळ नेऊन दाखवणं किंवा त्याला लांब करणं हे पण शक्य नव्हतं. मी डायरेक्ट मला शूट करायचंच होतं, त्यामुळे कारण आता खूप दिवसांचा व्हिडिओ आलेला नाही आहे, त्यामुळे म्हटलं की आपण एक व्हिडिओ बनवूया मस्तपैकी. मला खूपसे जणं माझ्या मैत्रिणी पण म्हणतायत की सकाळच्या रोज सकाळी तू टिफिनला काय बनवते याचा एक व्हिडिओ बनव, एक म्हणजे रोज बनवत जा की तू टिफिनला काय देते. तर तुम्हाला पण वाटतं का तसं? वाटत असेल तर तेही मला कमेंट करून सांगा. मी नक्की बनवत जाईल रोज सकाळी मी काय बनवते. पण एवढंच आहे की थोडंसं कॅमेरा ॲडजस्ट करायला थोडं तेवढं पण म्हणजे आपल्याला हे नसतं ना, सकाळी सकाळी खूप घाई गडबड असते त्यामुळे. तर आता इथे बऱ्यापैकी खिचडी जी आहे तर ती परतून झालेली आहे. त्याच्यामध्ये मी बटाटे पण टाकलेले आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे. त्याला छान मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला छान त्याच्यावर झाकण ठेवून एक दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला साबुदाणा जो आहे तर तो छान मस्त टम्म फुगलेला, दाना दाना असा एकसारखा सुटसुटीत असा होतो. खूप काही असा अगदी गोळा तयार होत नाही साबुदाण्याचा. ही एक ट्रिक तुम्ही नक्की यूज करून बघा. तर या पद्धतीने मी आता साबुदाणा छान मिक्स करून घेते आहे, हे बघा. आणि आता साबुदाणा छानपैकी मिक्स झालेला आहे. त्यानंतर त्यावर मी झाकण ठेवून त्याला एक दोन मिनटं होऊ देईल. आणि इथे मी डबे पण काढून ठेवलेत. मला उत्कर्षला कुठला डबा द्यायचा ते मी काढून ठेवलेलं आहे. त्यानंतर आई अण्णांना जायचं होतं थोडंसं बाहेर, त्यामुळे मला अण्णांचं पण खिचडी जी आहे म्हणजे साबुदाण्याची तीसुद्धा मला डब्यात द्यायची होती, त्यामुळे त्यांच्यासाठीचा पण डबा मी काढून ठेवला आहे. आणि अनुचे मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं की अनुला मी शेंगदाण्याचे भरपूर लाडू असे करून ठेवत असते. तर आता उत्कर्षला फक्त खिचडी देण्यापेक्षा म्हटलं की चला थोडेसे लाडू पण देते, म्हणून अनुचे दोन तीन शेंगदाण्याचे लाडू दिले आहे. तिचे लाडू खूपच छोटे छोटे आहेत ना, तिच्या तिच्यासाठी बनवले म्हणून ते एकदम छोटे छोटे आहेत, म्हणून तीन चार लाडू दिलेत मी उत्कर्षला डब्यामध्ये. आणि त्याचबरोबर इथे लिंबू कापून देते, थोडंसं स्पेशल ट्रीटमेंट. नेहमीच लिंबू देत नाही मी त्यांना आणि त्यांनाही साबुदाण्यावर लिंबू आवडत नाही, पण म्हटलं की चला आता साबुदाणा देते तर काहीतरी वरनं त्यांना म्हणजे लिंबू पिळून खाल्लं की मग थोडीशी साबुदाणा छान लागतो. आणि मी थोडीशी खाऊन बघितला मीठ वगैरे व्यवस्थित आहे का, तर मला थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी अजून थोडंसं मीठ टाकलं ह्याच्यामध्ये.
तर आता पुन्हा एकदा ह्याला मी मिक्स करून घेईन, कारण ना अण्णा आणि उत्कर्ष हे दोघंजणं मीठ जर कमी असेल ना तर वरतून मीठ घेत नाहीत आणि खूप जण घेत नाहीत वरतून मीठ, आणि ती चांगली सवय आहे ॲक्च्युली. त्यामुळे मग मला असं थोडंसं टेस्ट करून बघावं लागतं. नैवेद्याचं असेल त्यावेळेस मी टेस्ट नाही करत, पण नैवेद्याचं नसेल त्यावेळेस मी टेस्ट करून बघ बघत असते. तर आता इथे दोन डबे मस्त छान भरून देते, कारण ऑफिसमध्ये म्हटल्यावर सगळेजण एकत्र बसतात आणि एकत्र बसल्यानंतर सगळ्यांनाच आपला डबा शेअर पण करावा लागतो, त्यामुळे थोडंसं जास्तीचंच मी जेवण प्रत्येक वेळी देत असते त्यांना. तर ह्या अशा पद्धतीने मी दोन डबे मस्त फुल भरून ठेवलेले आहेत. आणि त्याचबरोबर आता त्यामध्येच म्हणजे त्या डब्यामध्येच मी छोटासा लिंबू पण टाकला आणि आता या डब्या या पिशवीमध्ये मी डबे आणि त्याचबरोबर लाडूचा सुद्धा डबा ठेवला आहे आणि एक चमचासुद्धा टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने उत्कर्षची जी काही टिफिन बॉक्स आहे तर तो रेडी झालेला आहे. उत्कर्षचा एकदा टिफिन बॅग रेडी झाली ना की मी थोडीशी निवांत होते, थोडंसं जरा हुश्य झाल्यासारखं होतं, कारण खूप गडबड असते, मग खूप घाई गडबड, थोडं जरी उशीर झाला तर मग ते डब्बा न घेताच निघून जातात आणि दिवसभर मग आपल्याला वाईट वाटत राहतं की अरे थोडंसं लवकर उठले असते तर कदाचित डब्बा झाला असता, कारण मग दिवसभर तर आपण असंच थोडंसं काहीतरी करत असतो, टाईमपास टाईमपास नाही म्हणणार, असं तर म्हणूच शकत नाही, आपलं दिवसभर काही ना काही काम चालू असतं, पण ठीक आहे, डब्बा दिलेला बरा असतो, कारण सर्वजण ऑफिसमध्ये सगळेच जण जवळपास डबा घेऊन येत असतात, त्यामुळे मग मला पण वाटतं की आपण पण डबा दिला पाहिजे. थोडंसं सकाळी उ लवकर उठण्याची तकलीफ होते, तकलीफ नाही म्हणू शकत, दुपारी थोडंसं नॅप घेऊ शकतो आपण. ओके, तर आता डब्बा झालेला आहे, थोडासा किचन ओटा साफ करून घेतला आणि म्हटलं की आता चपात्या करते. इकडे खिचडी जी आहे तर ती झालेली आहे. अण्णा आणि आईसुद्धा थोड्या वेळात निघणार आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा मी दुपारचं जेवण देते, कारण ते जिथं जाणार आहे तिथं यायला जर त्यांना उशीर झाला तर कदाचित आपल्यासोबत असलेलं जेवण असलेलं बरं. त्यामुळे मग इथे मी आता चपातीसुद्धा करून घेत आहे, हे बघा. आणि छान कणिक म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा कणिक भिजवल्यामुळे काय झालं की कणिक खूप छान भिजली आहे, त्यामुळे चपात्या पण खूप छान मऊ मस्त छान येणार आहेत. तर आता मी दोन तीन चपात्या करणार आहे, कारण आई आणि अनुसाठीच मी चपात्या करणार आहे, आमच्या तिघांना उपवास आहे. आणि माझी जी खिचडी आहे तर ती मी दुपारी परतून घेईल ज्यावेळेस मला खायचं आहे त्यावेळेस. आणि त्याचबरोबर अण्णांची पण मी परतून ठेवली आहे, कारण अण्णांना पण थोडंसं बाहेर जायचं होतं. तर आता इथे मी चपात्या करून घेते, हे बघा. तर मस्त छान आता चपात्या करून घेते. आणि मला एक गोष्ट सांगा की तुमच्याकडं पण सकाळी सकाळी अशीच गडबड असते का? तुम्हाला पण सगळ्यांना डब्बा द्यावा लागतो का प्रत्येकाला? आणि खूप जणींना असं आहे की म्हणजे मिस्टर घरी येतात जेवायला दुपारी वगैरे, पण ह्यांचं तसं नाही आहे. एकदा ऑफिसला, ऑफिस थोडंसं लांब आहे, ऑफिसला गेले की मग तिथेच सगळ्यांना सगळ्यांसोबत जेवण करावं लागतं, त्यामुळे मग सकाळी सकाळी टिफिनची घाई असते. पण खूप कमी जण असे पण असतात त्यांच्याही ऑफिसमध्ये की जे खूप जवळ राहतात ना ऑफिसच्या, तर ते डायरेक्टली दुपारी जेवायलाच घरी जातात आणि मग मस्त गरम गरम जेवण करून येतात.
मग पण ठीक आहे, काही हरकत नाही. ही पण मजा काहीतरी वेगळीच आहे. आपल्या हाताने आपल्या नवऱ्याला छान मस्त गरम गरम सकाळी सकाळचं हां गरम गरम जेवण बनवून देणं आणि ते पण टिफिन देणं, हे थोडीशी एक वेगळे आहे आणि आपल्याला पण एक समाधान वाटतं की चला आपण काहीतरी म्हणजे छान काहीतरी केलं आहे. आणि टिफिन दिला ना की खूप बरं वाटतं, त्यामुळे टिफिन मी रोज देते. आणि आता इथे छान चपात्या करून घेते मी आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर आता इथे चपात्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर ना जे बटाटे मी साबुदाण्याच्या खिचडीसाठी उकडले होते ना, तर त्याच बटाट्याला मी असे छान फोडी करून घेते आणि अनुला टिफिनला देण्यासाठी मिठाचा बटाटा मी याच तव्यावर ज्याच्यावर चपात्या केल्या त्याच्यावरच म्हटलं की थोडीशी फोडणी देऊन घेते, कारण अनुला टिफिनला भाजी काय देऊ हा प्रश्न होता. त्यामुळे मग मी म्हटलं की आता याच बटाट्यांची भाजी करून घेते. आणि आता इथेच याच तव्यावर मग मी लगेचच थोडंसं तेल, जिरे, मोहरी आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि जे काही बटाटे होते, बटाटे काप करून घेतले होते, तर ते बटाटे मी याच्यावर टाकलेले आहेत. आणि थोडंसं मीठ टाकून मस्तपैकी छान अनुला टिफिनला मिठाचा बटाटा रेडी. आता तुम्ही म्हणाल तू तिखट भाजी वगैरे देत नाही का अनुला, तर हो देते. पण काय होतं ना, म्हणजे मला असा अनुभव आहे अनुच्या बाबतीत, जेव्हा मी अनुसाठी जी भाजी बनवते आणि त्याच्यामध्ये थोडं तरी तिखट टाकते ना, तर ती अजिबात खात नाही, तिखट म्हणते. पण जेव्हा मी आपल्यातली थोडीशी भाजी तिला देते ना, तर ती आपल्यासोबत जेवताना अजिबात म्हणत नाही की भाजी तिखट आहे म्हणून, एकदम व्यवस्थित तिला आवडते पण. म्हणजे असं का होतं मला नाही माहिती, मुलांचं असेल कदाचित, आपण खातोय म्हणून त्यांनाही आवडत असेल, पण तिचं होतं असं. आता याच बटाट्याच्या भाजीमध्ये मी जर थोडंसं तिखट टाकलं असतं ना, तर पोरीने भाजीच खाल्ली नसती, तशीच्या तसा डब्बा घरी आणला असता. त्यामुळे मग मी याच्यामध्ये अजिबात तिखट टाकलेलं नाही आहे. आणि ठीक आहे, काही हरकत नाही, मुलं मोठी झाली की तिखट खातातच, त्यामुळे एवढं टेन्शन नाही घ्यायचं की आमचा मुलगा तिखट खातो किंवा आमचा मुलगा खात नाही, ह्यांचा खातो त्यांचा खात नाही, काही हरकत नाही. मुलं त्यांची त्यांची माइलस्टोन जी आहेत तर ती स्वतःबरोबर तिथपर्यंत जात असतात आणि ते त्यांची जे काही ग्रोथ आहे तर ती व्यवस्थित ते त्यांची पूर्ण करत असतात. जरी नाही झाली तर मोठे झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी त्यांना कळतात, त्यामुळे खूप असं टेन्शन घ्यायचं नाही. नाही ना आवडत तिख तिखट तर ओके, आपण मिठाचं करून देऊया, काही हरकत नाही. मी तर तसंच करते. त्यामुळे मग मस्तपैकी मिठाची जी भाजी आहे तर ती रेडी करून झालेली आहे. त्यानंतर आता मी इथे अण्णांसाठी चहा बनवते, तर थोडासा गोड मी अण्णांसाठी चहा बनवते, कारण त्यांना गोड चहा आवडतो. त्यानंतर आता आमच्या तिघांचंही चहा घेऊन झालेले होते, अण्णांसाठीचं पण चहा, त्यानंतर अनुचा पण मला टिफिन भरायचा आहे, अण्णांसाठीचं पण टिफिन भरायचा आहे. तर हे बघा, तर सकाळी सकाळी ना प्रत्येकाचं सगळं व्यवस्थित चहा पाणी नाश्ता सगळं व्यवस्थित झालं ना की त्यानंतर मग बाकीची कामं आवरायला आपण पण मोकळे असतो आणि मग आपल्याला आवरायला पण एवढं काही वेळ लागत नाही, निवांत आपण आवरू शकतो. तर हे बघा आता इथे मी पुन्हा एकदा चहा ठेवलेला आहे, कारण आई आणि मी आम्ही दोघं आम्ही दोघी पण परत एकदा चहा घेणार आहोत, त्यामुळे मी परत एकदा चहा ठेवला आहे बघा. तर आता मस्त पुन्हा एकदा चहा घेते. निवांत घेईल की नाही माहिती नाही, कारण कामं आहेत अजून पण, किचन ओटा आवरायचा आहे आणि घरातली पण बाकीची सगळीच कामं आहेत, त्यामुळे पटकन आता थोडंसं अजून चहा घेते आणि त्यानंतर मग बाकीच्या कामांना मी लागणार आहे. तर अजून मी कोणते कोणते व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, मी ते व्हिडिओज तुमच्यासोबत घेऊन येत राहील. तुम्ही म्हणाल की जे काही व्हिडिओज मी बनवते तर ते सगळे घराशी संबंधित असतात, म्हणजे घरात मी कुठलं काम केलं, कुठली गोष्ट आवरली, तर त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि खरं सांगू का, या गोष्टी गृहिणीच काय तर बायकांना सगळ्यांना करावं लागतो, मग ते जॉब करणारी असो, जॉब न करणारी असो किंवा कशी, म्हणजे बाय बायकांना सगळ्यांना या गोष्टी कराव्याच लागतात. आणि हे जे मी काही करते हे खूप मोठं काहीतरी वेगळं असं करते असं नाही, प्रत्येक घरामध्ये प्रत्येक स्त्री हे करत असते. आणि खरं तर खरंच सांगते, बायकांची हीच खूप मोठी ताकद आहे की त्या सगळं काम करून सगळ्या गोष्टी छानपैकी मस्त छान मॅनेज करत असतात. प्रत्येकाच्या आवडीनिवडी, प्रत्येकाचे जे काही म्हणजे मूड मूड्स असतात ते सुद्धा ती सांभाळत असते. त्याचबरोबर तिला स्वतःकडे लक्ष द्यायचं असतं, त्याचबरोबर मुलांकडे कडे आणि त्याचबरोबर घरातलीही कामं करायची असते. त्यामुळेच देवाने कदाचित आपल्या सगळ्या बायकांना खूपच जास्त स्ट्रॉंग बनवलेलं आहे आणि म्हणूनच आपण ही सगळे का सगळी कामं एकाच वेळी करू शकतो. म्हणजे ती घराची आरोग्यमंत्री पण आहे, ती घराची शिक्षणमंत्री पण आहे आणि ती शेफ पण आहे, उत्तम शेफ, की जी घरातल्या सगळ्यांचे मन ओळखून प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार सगळ्या गोष्टी त्यांच्या हातात देत असते. तर त्यामुळे आपल्याला आपल्यावर गर्व झाला पाहिजे. बाकी कुणी म्हणू की नाही म्हणू, आपण आपल्याला एक शाबासकी रोज रात्री नक्की द्यायलाच पाहिजे, नाही का? कारण आपण करतो ते खरंच या कामाचं मोलच नाही आहे, आपल्याला याचा पगार मिळत नाही म्हणून कदाचित आपल्याला ह्याची किंमत नाही आहे. पण ज्या दिवशी या कामाचा पगार आपण मोजू ना, तर आपण नक्कीच जास्त, म्हणजे मला असं वाटतं की नवऱ्याच्या पगारापेक्षा पण जास्त पगार आपण कमवत असू, इतकी सगळी घरातली बारीक सारीक कामं ही महिला किंवा बाई स्त्री करत असते. त्यामुळे हे मी जे करते ते खूप काही सगळ्यांपेक्षा वेगळं आणि काहीतरी मोठं असं अजिबात नाही. आपण सगळ्याजणी जे करतो तेच फक्त मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असते आणि जर काही चांगल्या चांगल्या गोष्टी असतील तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर अजून तुम्हाला काय काय म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये बघायला आवडेल तेही मला कमेंट करून सांगा. आणि आता दूध पिशव्या आल्या होत्या बाहेर, त्यासुद्धा मी रिकाम्या करून घेतल्यात आणि आता दूधसुद्धा मी तापवून ठेवणार आहे. आणि त्याचबरोबर आता मी इथे अण्णांसाठी साबुदाण्याची जी खिचडी आहे तर ती भरणार आहे, हे बघा. आणि आईंसाठीचा सुद्धा टिफिन भरणार आहे.
तर आता खिचडी बहुधा थोडीशी जास्त झाली, त्यामुळे ठीक आहे, दुपारी मला नाही करावं लागणार, मग हीच खिचडी मी आता थोडीशी गरम करून खाईल. तर अण्णांना पण मी थोडेसे म्हटलं की फक्त खिचडी खाण्यापेक्षा थोडेसे लाडू देते, म्हणून मी अनुचे लाडू दिले. काही हरकत नाही, मी तिला पुन्हा एकदा बनवीन. लाडू बनवायला पण खूपसा उशीर असा लागत नाही, पण फक्तच खिचडी द्यायला मला पण नाही बरं वाटत ॲक्च्युली, कारण थोडंसं काहीतरी गोड असेल तर आपण अजून दोन घास जास्त खातो. आणि अण्णांसाठी मी इथे आता एक छोटंसं ताट दिलेलं आहे, त्याचबरोबर चमचा दिलेला आहे आणि लिंबूसुद्धा कापून देते आहे. तर हे सगळं आता मी एका पिशवीमध्ये पॅक करते. तर मी उत्कर्षीच एक दुसरी टिफिनची बॅग होती त्यामध्ये देते, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित बसतील आणि सांडणार नाही, पडणार नाही. तर त्यामुळे हे सगळं आता मी या पिशवीमध्ये ठेवून देते आहे आणि ही सुद्धा पिशवी पॅक करून रेडी झालेली आहे. तर चला आता मी सगळं किचन तुम्ही बघू शकता, एवढं काही घाण झालेलं नाही आहे, पण तरीही आता मी किचन आवरून घेणार आहे. बाकीचे जे कामं आहेत घरातली छोटी मोठी तीसुद्धा मी करून घेणार आहे. इथे मी अनुचा डब्बा भरून ठेवणार आहे बाजूला, म्हणजे तिचा पण टिफिन रेडी झाला की तिला झोपेतनं उठवलं की तिलाही मी आवरून शाळेला पाठवणार आहे. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की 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 आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. खूपसे जण आहेत की जे फक्त व्हिडिओज बघतात परंतु सबस्क्राईब अजिबात करत नाही, तर तसं करू नका, सबस्क्राईब करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशनसुद्धा तुम्हाला नक्की मिळून जाईल. तर आता इथे जे काही भांडे आहेत तर ती सगळी भांडी मी घासून घेणार आहे आणि तोपर्यंत बाय बाय.